संध्याकाळचे पाच वाजले की चहा प्यायची अशी गडबड असते आमच्याकडं. आज जरा सोनूबाईचा मूड होता म्हणून सोनूबाई चहा करत होत्या. लेकीच्या हातचा चहा प्यायचा म्हणजे एकदम भारी वाटतं बरं का. कधीतरीच आयता चहा मिळतो. सोनूबाई काय रोज चहा करत नाही, जेव्हा मूड येतो तेव्हाच. आणि मग रिकामीच उभे होते तर म्हटलं चला आता यांचा व्हिडिओ काढावा, कारण असं जर सांगून व्हिडिओ काढायचा म्हटलं तर सोनूबाई कधीच व्हिडिओ काढून देत नाहीत स्वतःचा. म्हणून जेव्हा जेव्हा कधी कधी व्हिडिओमध्ये दिसतील तेव्हा चोरूनच काढलेले व्हिडिओ येणार बरं का मंडळी. त्याच्यामुळं सोनूबाई कधी कॅमेऱ्यात बघतील असं काही गृहीत धरायचं नाही, चुकून आपल्याला एखादा शॉट भेटला तरच. आणि मग नंतर आम्ही गेलो फिरायला. हे आमचं डेली रुटीन आहे, आम्ही रोज एक किलोमीटर फिरायला जातो. म्हणजे काय होतं माहिती आहे का, हे जे साईबाबा तुम्हाला चालताना दिसतात ना, आता तुम्हाला वाटेल काय विशेष आहे चालण्यात, पण स्पेशल चाइल्ड आहे हो. ह्याला चाल म्हणजे लहानपणी याचे पूर्ण पाय वाकडे होते, मग फिजिओथेरपीने आता पाय सरळ झाले. बाळ माझं आठ वर्षच होईपर्यंत चालतच नव्हतं, मग आता चालायला लागले. म्हणून त्याला त्याचा चालण्याचा स्टॅमिना वाढवाय वाढायला पाहिजे म्हणून त्यांना रोज मी फिरायला घेऊन जात असते. मग असं चालायला शिकवण्यासाठी ना कमी रहदारीचा रस्ता, म्हणजे हा जो तुम्हाला रस्ता दिसतोय ना, हा पूर्ण ही शेताची वाट आहे. तिकडून जास्त गाड्या वगैरे नसतात. मग निसर्गाचा आनंद घेत घेत आम्ही असे फिरायला जातो. आता मी जरा वेळ शांत बसते, तुम्ही सुद्धा हवेचा, पक्ष्यांचा आवाजाचा आनंद घ्या. हा आ बघा मंडळी, झाडं, पक्ष्यांचा आवाज, हवेचा आवाज, मावळणारा सूर्य बघून छान वाटलं ना तुम्हाला? आम्हाला सुद्धा रोज इतकं छान वाटतं. व्हिडिओत बघताना एवढं छान वाटत असेल तर प्रत्यक्षात किती छान वाटत असेल कल्पना करा जरा. म्हणजे जे कोणी गावच्या ठिकाणी राहतात त्यांना रोज असा निसर्ग बघायला भेटतो, पण जे शहरात राहतात त्यांना क्वति क्वचितच निसर्गाचा आनंद घेता येतो, हो ना. तर मग आम्ही आता जवळजवळ पोहोचलोच आहोत. मग इथं दमल्यामुळं साईबाबा थोडा वेळ थांबले होते, मग परत एकदा चालायला लागले. आणि यांच्या मागं चालून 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 मी सुद्धा दमून जाते हो, म्हणून मग मी घाईघाई जाऊन तिथं ओट्यावर बसले महादेवाच्या मंदिराजवळ. आणि मग हे दोघं बहीण भाऊ जेव्हा समोरून चालत होते, म्हटलं चला समोरून एक व्हिडिओ घेऊया, म्हणून समोरून व्हिडिओ काढत होते. मग एकदाचे हे सुद्धा येऊन पोहोचले आणि दमले होते चालून चालून, म्हणून परत हा सुद्धा बघा इतका शांत ओट्यावर बसला होता. तसा हा शांत बसत नाही, पण दमल्यामुळे एवढा शांत बसला होता. मग डोक्यावर बघा हे बेलाचं झाड आहे, इतकी छान थंड हवा येत होती आणि दमल्यामुळं बसलो होतो तर सहज असा व्हिडिओ शूट करत होते. आणि मग हळूच सोनूबाईवर नजर पडली तर सोनूबाई बारीक तोंड करून बसलेल्या होत्या चालून चालून आणि साईला ओढून ओढून बिचारी दमली होती, म्हणून तिच्याबरोबर थोड्या गप्पा मारल्या. लय दमली ना, थकल्यासारखं झालं. साय साईला ओढून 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 कसं करावं बाई, लई स्नेहाला काम असतं, कसं करायचं आता.
अवघड झालंय तुझं, हाय ना? जाऊ दे आता, जाताना ह्याला इथंच ठेवून जाऊ.
त्यानंतर परत बेलाच्या झाडावर नजर गेली. बघा, छोटंसं झाड आहे पण व्हिडिओमध्ये किती उंच आणि किती मोठं दिसतं आहे ना. मला हे बेलाचं झाड फार आवडतं. आणि मग त्यानंतर आम्ही महादेवाचं दर्शन घेतलं आणि परत ओट्यावर निवांत झाडाखाली बसून राहिलो जरा वेळ. आणि परत एकदा माझी मावळत्या सूर्यावर नजर गेली. किती छान वाटतं ना, थंड हवा, शांत वातावरण, मस्त, इतकं भारी फिलिंग येतं मंडळी. दिवसभराचा सगळा कामाचा शीण निघून जातो. म्हणून आम्ही रोज इथं फिरायला येतो.